ए शांते शांते मी काय आणतोय तो शंभर एक रुपये दे मला
हा काय हो? खायला
दारू प्यायला जायचं काय मला कालच्या धरून दारू नाही भेटली
दारू प्यायला शंभर एक रुपये
अगं रात्री की ते रात्रभर पाणी भरलं फक्त जाम झालं ना कंबर दुखू राहिलं ग झोपच नाही आली रात्री मग आज तरी थोडं पिऊन येतो एकच क्वार्टर पितो फक्त
हा हा का? अहो तुम्हाला लाज आहे का लाज हा?
काय?
कुठं ठेवली हा ज्ञानाची नाही तर मानाची धरा थोडी हा
मग आता काय करू सांग अगं दे अगं शंभर शांती आहे काय करते आईला तो आता दिला म्या कारभार हा आईला मा भाऊ का येतो काय माहिती मुंबईवरून नाही तर तो बरोबर देतो मला आल्यावर
हम्म. तुम्ही बरं दुसऱ्यावर टपून राहत एवढे कामाचा नापाता
मग आता कामाला लोक करता का तो रात्री मला उचकून दिलं का लाईट आली म्हणून जा ब भरलं
भरलं का ते पाणी उसाला सगळं? हे बाय आजच्याच दिवस दिला दारू प्यायची बंद करायची आता नाही नाही दोन नाही काही नाही हे बाय आजच्या दिवस आहे ना हे शंभर रुपये घेऊन जा आणि उद्यापासून दारू सोडायची हा चालेल ना हा
नाही दोन दिवसामध्ये जाईल दोन दिवसामध्ये हा. उद्यापासून का बरं भाजीला काय आणायला दे पैसे मटण खाऊ वाटलं का मला
या बा पन्नासची दारू प्या आणि पन्नास रुपयाचं चिकन आणा पाव पावशेर आणा तुमच्या पुरतं वा कोणता मित्र नाही नाही ते गंग्यात ठीक आहे दारात कोणाला आणायचं नाही अजिबात
किती येईल का पन्नासचं आणि तो एक मा मित्र आला तर तो काय नाही काय ती पाहिजे राहते का मला क्वार्टर कधी पण
माक पैसे नाही
आता हे पन्नास ते पन्नास त्याला क्वार्टर पाच द्या ना द्या ना द्या
पैसेच राहिले नाही माकडं नाही नाही काहीच नाही जा तेवढेच होते दिले ना तुम्हाला?
अगं ऊस ऊस गेला का मग त्याच्यातून दे ना तुला मी
अहो जेवढे होते तेवढे दिले ना आता नाहीच आहे तर कुठून देऊ बरं हा
मग जाऊ का मग
हा जा लय नका पिऊ बरं का
तू काय आता भाजी काय भाजी काय बनवशील मग
मग ते या ना घेऊन चिकन तुम्हाला मस्त हा आणा मला करील टमाटेच कालवण हा, नका नका खाते मी मला ते चिकन नाही आवडत मला मटण आवडत
पन्नास आणू का चिकन तू काय ना आता तो काय त्याच्यातून तू खात नाही काय मग मग असं कर मग पन्नास बोकडाचं मटण आणतो हां आणतो काय उधार ठेवतो मी
हा मा बाप बसले पन्नास रुपयाचं बोकड्याचं मटण यायला
त्या तो काय का सत्तर बायकून
नका उधारी करू लोकांची वा बरं जाऊ हा.
हा मरू दे आणतो अर्धा किलो मरू दे हा अर्धा किलो आणतो ब- बकराचं मांडी आणू का चाप आणू मऊ मऊ आहे की नाही हा
मांडीच आणा ना हम्म. निघते का आता गपचीप
थोडा टाइम लागलो का
हा तिकडच पड मुताट पिऊ नको येऊ घरी काळ पांढरं करतो हा तिकडं
बरं मग काय आणतो काय काय भूक लागली मस्त बोंबील बनायला लावतो बायकोला मला घाबरू नको
भूक लागली एकदम मस्त तिखट बनवायला आणि दोघं पोटभर जेव काय हायला बा अरे कोण बडबड करत
जानके बाज हा पण बडबड करायची नाही हा मा बा मा बायकोला सहन होत नाही
मी बडबड करत नाही तू लय बडबड करतो
अय शांते शांते
हाक मार वाहिनीला.
शांत बाहेर ये. तुझ्या आईचे डुक्कर गावात यायचे का इकडे ये.
हा दुःख
हम्म. दे जे- जेवायला दे आम्हाला चाल
ये. तुम्हाला काय सांगितलं तर याला घेऊन नका येऊ हा?
मा मित्र आहे मित्र
मुताट पिऊन आले ना आले का घेऊन त्याला बी?
कोण मुतात पेलं आम्ही
त्यानं मग
हा?
मुतात नाही पेलो
हाय तुला तो घरी बायका पोर नाही का रे? उठला का चालला उठला का चालला?
हाय आम्ही लहानपणीचे लंगोटी मित्र आहे
हम्म.
हा मित्र आहे तर तिकडे जाय ना मरण इकडे काला चालला थोबाड घेऊन?
आ- आज बाब्या म्हणला माझ्या घरी जेवायचं हा.
हा त्याला बरं इड आहे बायको स्वयंपाक करायला.
ए, जे-
तुला तर आज उपाशीच ठेवते. हा जेवायला देत नाही आज हा.
ए बाय अशी मारेल ना हा
हा मार ना. मारा तर पाहतेच मी.
मारू नको बाब्या.
हा बरं ते जाऊ दे मटण कुठे द्या? आणायला पैसे दिले होते.
क्वार्टरच गेलो सगळे क्वार्टर त्याने पाच माग शंभर होते त्याच्या शंभर होते दोघे पण
काय? आई काय करावं या माणसाला? म्हणजे एवढ्या पैशांची दारू पिली. हा आणि मला म्हणे मी मटणही घेऊन येतो.
तिकडे गेलोच नाही त्या सत्तर बाईकडं
नाही ना? मग आता एक काम करायचं. जायचं आणि ते तिकडं पडायचं हा?
थोडा
खायला नाही भेटणार काहीच आज.
बरं नाही आम्हाला जेवायचं दोघं चल चाल रे गांग्या
पडणार नाही काय? ते तिकडं मर मर घरामध्ये मर.
चल चल
नाही नाही ते काय?
ए येऊ दे.
हा चाल म्हणला का लगेच चालला.
ये ये गांगे
मा घरात नका घेऊ जाऊ.
मा- मा- माझ्या मित्राचं घर आहे
ए येऊ दे पुढं जाते नाही तर आम्ही बाहेर झोपतो हा चल रे गांग्या
मी जाऊ का निघून मग पुढं? जाते ना. हा झोप झोप.
हा झोप इथं झोपतो आपण
स्वयंपाक झाले उठव आम्हाला झोप रे झोप गांग्या
हा तुला चांगलं
झो झोपलो
जर का उठून बसला नेट खाली सरक सरक खाली यायचं नालायक धरू तुझे झोप.
झोपतो हा, झोपलो
चव्हाणा धावाचे गबाळा गोळा करून आणि तो
हं?
झोप बाबा झोप तुझ्या बायकोलाच बोलतो रे अरे
हा?
हा.
खाली झोप उराव कुठे झोपतो बाबा अरे बाबा खाली झोप खाली असं इथं झोप झोप
त्याला का मारून टाकीतो का आता? बाई काय करावं या माणसाला?
हं.
झोप झोप झोप
हा?
राहू दे मा भाऊ जर आला ना दोन एक दिवसाला काय घ्या तिकडे मटण खाऊ आपण दारू पिऊ.
हा हॉटेलात जाऊन जेवण करू आपण.
घरी.
मिळाली मला परत अर्जंट जावं लागेल दोन दिवसांनी. ते यांची काय अवस्था आहे कोण? तो तर भाऊ दिसतो ना आत कोण आहे काय माहिती. हा, माझ्या हिशोबाने असं गावातला एखादा दादामुळे आपलं काय करायचं हो आता वहिनी पुढे विचारू. वहिनी ते वहिनी आहे.
कोण आहे? भया भाऊजी कधी आले तुम्ही?
हा मी आलो ना सुट्ट्या मिळाली मला आत्ताच येऊ राहिलो मी हा हा यांची काय परिस्थिती
हा का? या ना या ना. आता पहा बाई तुम्ही तुमचा भाऊ पा कसा मोठा पेलाय. हा भांडून मागून पैसे नेले म्हणून मटण आणायला चाललो.
हा.
बरं ते गेले ते गेले हे गावचं रताळ कोणतं घेऊन आले त्याला मोकार पाजले तेव्हा तिकडे पडले.
याला कोण कोण गोळा करतं काय माहिती आणि शेतीवर लक्ष नाही जनावरांवर लक्ष दिसत नाही मला हे असं जर पिऊन पडत असेल तर काय करणार तिकडे वावरामध्ये नाही का?
आज काम करत दिवसभर मरमर पण संध्याकाळी ना ते तेवढ्याची पिऊन घेत.
हा ना पण या वर्षी ऊसाच्या मावाला जेवढ्या मावाट्याच्या पट्ट्या आल्या असेल तेवढ्याचे दहा रुपयाला का काय माहिती
हा तुम्ही काहीतरी सांगा समजून थोडं त्या बाबा
काय ऐकतच नाही हो, दर पाळला मी तिकडून दर महिन्याला पेन्शन पाठवतो दहा वीस हजार तर त्याचं काय करतं काय माहिती दारूवालीच घालत असं ना.
मला तर असं झालंय ना कुठं घेऊन जा कुठं नाही या बाबाला.
कुठं न्यायचं एखाद्या बाबा का पाहायचं ना म्हणून
कुठं पाहू आता बाबा त्याचं थोबाड हातात नाहीये.
हम्म. हम्म, ते मोबाईल मध्ये काय जाहिरात येते ना दारू सोडवा दारू सोडवा हा
असे जाहिराती सगळं खोटं राहते.
हा का बरं मग आता यांचं काय करायचं उठून पाहू का काय आहे का लय पेले का सुदे ते
पहा ना उठत आहे का?
या इतक्या दिवसातून यावा तर या असे भेटायचे काम आहे भाऊ भाऊ आलोय मी मी आलोय मुंबईवरून दोन दिवस सुट्टी मला
हम्म. हम्म. आ. आ.
हा?
वाकार का? पाय पाहिलं का किती पाहिली ना?
सुधारणा नाही
हा मेला पाहिजे तू मेला. तो मेल्यावर मी सुखी होईल तुम्हाला सांगते.
हा
हा.
पैसे पा पैसे देऊ का अजून
तू कधी आलाय बस
आताच आलोय बसायचं का होय देतो ना खर्चायला त्या दिवशी पाच हजार रुपये मनी ऑर्डर पाठवली होती भेटली का भेटली ना ते कोण आणलं
बस झोपेल येतो झोपेल येतो मित्र आहे तो मावाला गावातला आपला तो गांगा नाही का
मित्र आहे का हा.
सारा गाव आणतो बसायला गोळा करून उराव.
हा
ए तुझ्या आईचे डबा तुझ्या काय भोकू नको मा भाऊ आला लांबून हा कटकट घालू नको
हा? उराव बसायला. रोज एक माणूस घेऊन येतो उराव बसायला मा.
बरं मी काय म्हणतो गावात जाऊन प्यायची नाही तर घरी आणून पार्सल प्यायची असे गावातले उठसूट कोणी दररोज मा- माणूस बदलून आणायचा
नाही नाही आजच आणले हे काय सांगायचं त्याची बायको घरी नव्हती तो म्हणा बाबराव मला येतात जेव घाल पण ते आम्ही दोघं प्यायला असल्यामुळे काय झालं हा.
भाऊ एक विचारू का मग मी जे पैसे पाठवतो दर महिन्याला त्याची अशी विल्हेवाट लावता का प्यायला
नाही रे भाऊ तो वहिनी का देतो रे बाबा मला काय तिच्याकडून मी शंभर रुपये घेतले फक्त
हा ना नाही का
अहो भाऊजी माका काही नाही देती.
खरं बोल शांती हा मा भाऊ फक्त दोन दिवसासाठी आला असेल
बरं जाऊ दे आता एक काम करतो भाऊ आता तुम्हाला पाच हजार देतो गावात जाऊन प्या आणि तिकडे थांबा मी फक्त दोन दिवस येडे घरी चालेल ना
हा. बर नाही भाऊ तू थांब मी मटण घेऊन येतो ते पैसे चाल पैसे दे.
चालेल जा- जातो पैसे द्या त्या जोडदाराला जा घेऊन भाऊ.
ए गाग्या तुझ्या आईचा नालाय जर वट दादा आला आमचा वट वट चाल गावात जायची प्यायला परत ये बाय हा मस्त मटण आणू आता
त्याला नका थांबून द्या. धरा हे घ्या हा पाया कशा नुसत्या गांधीजी
अहो भाऊजी एवढे पैसे काला देता तुम्ही?
ये बाय हा. ये बाय हा?
जाऊ दे आता ते ते कधी नाही होत आलो ते हा
बरं झालं पैसे भेटले चल
चला आता, चल.
जा या मग हा या आराम करतो मी आता घरी हा हा
दादा तू काय कर अं, शेतीला गार कमार व्यवस्थित I, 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 I. ए बाबा चहा पाणी कर मी काय म्हणतोय?
आराम करतो घरी. हा चालेल
हा.
चहा पाणी कर बाबा आला
करते करते.
चालेल
हा
तुम्ही जा.
ए भाऊ हे कोण जोडीदार आणलं पहिलं व्यवस्थित घेऊन जा ना त्याच्या घरचे आपले केस करायचे
ए नीट ए नीट उभा राहायला लात तीट करेल
त्याच्या घरी नेऊन सोडा त्याला.
हा चल चल.
तू गप्प बस जरा
त्यांच्या घरचे आपले केस करतील दररोज कोण आणायचं नेट नाही नेट घेऊन जाय त्याला व्यवस्थित बाई, आताच पडू राहील ते
नाही रे दादा बियाणा का रे दादा आहे ए तू धर रे बाबाला
हा चल.
तू माझा धर दादा येऊ का बघ.
हा ये
लवकर या.
हा नाही जाऊ दे मरू दे काय लवकर मरू तिकडं ते तुला तुझ्या लक्षात नाही आलं ते त्यांचीच आपल्याला अडचण होती म्हणून तर त्या- त्या- त्यांना पैसे देऊन काढून दिलं आपल्या बरं आहे की नाही? एक तर मला वेळ मिळत नाही काय नाही एवढ्या दिवसांनी मी येतो आणि मी शेती वगैरे काय याच्यासाठी नाही वेळ येत खास तुला भेटायसाठी म्हणून येतो बरं आहे बरं आहे बरं आहे.
हा. हा बरं बरं आहे ना तुमचं.
हं.
करमतच नाही मला तुझ्याशिवाय.
आणि आपला फोन होतो ना रोज.
फोन होतं फोन काय पण आता सुट्टीच देत नव्हते. त्या साहेबांना ना मी उलटे पालटे दिलं सांगून म्हणलो आमका लय आजारी लय सिरियस आहे. त्यांनी मग म्हणून जा दोन दिवसासाठी या.
तुमच्या भावाला काही संशय नाही ना आला?
नाही नाही काहीच नाही. पाच हजार दिले.
हा.
म्हणलो जा गावात या जोडीदाराला सोडून दे. आता काही येत नाही संध्याकाळी.
आता काच येते हा.
ते मटक्यावर बसन नाही तर गांजाच्या याच्यावर जाऊन बसन आता तो काही येत नाही.
हा हो.
बरं आहे की नाही? मग आता कसं काय वाटतं? बरं आहे ना? लय दिवसांनी भेट झाली आहे ना आपली.
हा. हा.
पहा बरं किती मजा येते आहे ना? मला लय आठवण येते तिकडं मुंबईला. हा ना मला करमतच नाही तुमच्याशिवाय.
हा.
काय करणार?
अहो मला तुमची लय आठवण येते.
आहे ना?
पण आता काय करते या बेवड्याला सांभाळायला लागत ना.
दादे मर ते व्यवस्था चला मरते घेऊ उरकून नाही?
शेती शेतीवाडी आहे ना.
हा. काय शेतीवाडी मरते हो?
ते पाहायसाठी का कशी
घ्या घ्या दरवाजा लावून मरते चांगला लावा ते काय येणार नाही आता ते गेलं प्यायला अरे नाही येणार.
अहो येईल ना तुमच्या.
आलं तर पाहू म्हणावं ते आराम करीत होते म्हणावं. बरं आहे की नाही?
हा म्हणाल ते बी थकून आले.
हा चला मग काही नाही आता घ्या बसा बसून घेऊ एका ठिकाणी.
हा
चल गप्पा मारीत मरत बरं आहे की नाही?
हा ना. तुमची तब्येत बरी आहे ना भाऊजी?
बरी बरी. बस. बस इकडं तोंड करून बसा. बा बरं. किती मजा आली पण हा?
तर ते बॅग काढा ना तुमची.
बॅग हा अरे हा मला बरं झालं तो ध्यान दिलं.
हा.
बॅग काढायचीच राहून गेली ती मलाही काढता येत नाही लवकर.
हा हा.
हम्म पहा
दे इकडं.
काय ना त्याच्यामध्ये दोन लाख रुपये आणले त्याला सांगू नको या तुझ्यासाठी काय तुला सोनं नाणं लागत ना ते करून घ्या.
दोन हा बाई भाऊजी तुम्ही काही म्हणा पण लय जीव लावित्या मला.
मागं नाही बोलणं झालं होता. बरोबर आहे पण आता मागं मोकार खुश केलं तो मला. मग म्हणलो आता वहिनीला काय द्यावं?
हा हा हा.
एक काम करू दोन एक लाख रुपयाचं काय ते काय मागं गंठ का काय पोत बीत म्हणली होती तू त्याच्यासाठी आणली.
हा हा हा.
त्याला सांगू नको एवढं देतो म्हणून नाही तर ते तिकडे माझ्या जमिनीला गेले पाल बसले एखादं.
हा नाही नाही मी ते लपून ठेवते ना आता कपाटात.
आणि त्याला संशय येऊन देऊ नको आपण काय करू? हा आता ते येणार नाही ते कोण आणलं दीड फूट काय माहिती गावातले?
काय माहिती रोज रोज एक येतो गोळा करीत.
हे असं काही वाढवा करताय नवीनच आणतं का दररोज?
हा रोज आणते.
घरातच घ्यायचं नाही आणलं बाहेरच झोपायचं.
नाही नाही आता आजपासून
हा थंडीना गारा गाराटलं एखाद्या दिवशी तेव्हा त्याला अद्दल घडन बरं आहे का नाही? मध्ये नाही घ्यायचं.
हा तेच तेच करणार आहे.
चल मग आता मला ना लय मूड झाला. आयला काय बा लय मजा येते है ना?
बा भाऊजी तुमचं परपंच चांगलं चालू आहे ना?
हा. एकदम मजा येते काही टेन्शन नाही मला. तिकडे काही कमी नाही ना. तिकडे मोकार पैसा पाणी देतो मी त्यांना त्याच्यामुळे त्यांना संशय यायची काही विशेष नाही ना.
हा. हा तुमची मंडळी बरी ना?
मंडळी बरी सगळं बरं आहे काही विषय नाही आता सगळं काही.
पण बाई तुम्ही सगळं पाहते आहे ना?
मग मी सगळं पाहतो. तिकडे बी काही कमी नाही इकडे काही कमी करीत नाही.
काही कमी नाही हा ना.
आणि हे आता थोड्या दिवसासाठी याचे आता लिव्हर खराब होतील.
हा.
हे काही जगू शकत नाही आता. बरं आहे का नाही? याला दारूची लत लागली.
आता काय बाई ते गेल्यावर कसं होईल मा?
कसं होईल? काय काळजी आता? मी आहे ना.
हा तुम्ही आहे म्हणा नाहीतरी तो काय कामाचा आहे?
मग शेवटपर्यंत मी आहे ना.
हं?
काय कामाचं राहत असं?
आकाश साडलाय खोकतो काय आणि उलट्या करतो.
म्हणूनच त्याला म्हणले पाच हजार घेऊन जाई मला ते पटलंच नाही ते एवढे झोपे. आता जर मा देखता जर तो असं बाहेर झोपेल पेऊन तर मा माग काय करीत असेल?
अहो हे रोजच चालू आहे भाऊजी काय सांगा त्या हं?
हा. मी मी गेलो असं जर झोपून पडत असेल तर मग संध्याकाळी काय करीत नसेल तो घरात?
उगा आता तुम्ही आहे म्हणून तुमच्या याच्यावर कशी तरी मी जीव धरून राहिले.
हम्म. हा ना हा ना हा ना.
मग नाही तर काय लोक
नाही जाऊ दे मला पाय आपलं आहे ना कोणाला संशय नाही आला पाहिजे फक्त बस.
तुमचा किती आधार आहे मला.
हा ना आधार तर आहेच म्हणा.
फक्त शेवट.
शेवटपर्यंत आधार द्या ना.
आ, शेवटपर्यंत आधार आहे मी कुठं जाणार आहे बरं आहे की नाही चालेल मग मी आहे ना आता मस्त बाथरूमला जातो तोंड हात पाय धुवून येतो तर मस्त आपल्याला असं आलं टाकून मस्त गवती चहा टाकून फ्रेश मध्ये चहा कर हा चालेल.
हा. हा हा. चहा बनवते. हा हा. चालेल चालेल. बाई काही म्हणा. पण मा देर आहे ना इतका भारी स्वभाव आहे. त्याच्यावरच परपंच चालू आहे नाही तर तो मानावरा रोज मूत पिऊन पडतो.